दोस्ताव बघा इकडं आहे चालू पॅकिंग.
नमस्कार. पॅकिंग नाही,
अहो ते आता कुठं आहे न्यायला पिशव्यात तर भरावं लागेल का नाही?
मग आता भरायचंच आहे.
मग बघा या आपला बघा हाय की दिसतोय सगळा काय आहे
सौदा आहे
सौदा.
मसाला गावाकडे सौदा म्हणते ती बहिणीनं भावानं माझ्या.
हा
तर रोज काल मसाला केला, आता आज अजून लागली बनवायला. आणि दाजी येते तर मला सोडून शिना दाजी आलं की मग जी काय आपण काल मसाला करून ठेवलेला आहे त्याची पॅकिंग करून
पार्सल टाकाय जाणार.
पार्सल टाकायला जाणार. मग ही मी झाली की मग गावात ना आपली डुगू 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 डोक्यावर घेऊन शिना येणार. ही रोजच काम आहे मला. तर जाऊ दे बहिणीनं, सकाळ सकाळ सगळ्याला शुभ सकाळ. हसत खेळत सगळ्या परिवारासंग राहत जावा, आनंदात राहत जावा. असते त्या आडा अडचणीत दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात असतंय, काय ना काय वाईट माणसं प्रत्येकाच्या आयुष्यात असते, ती सगळी चांगलीच असते ती, असं काय नसतं. या कसं असतंय, आपलं चांगलं चाललं की लोकांना बघवत नसतं, आणि जे आपल्या वाईटावर असते ते ना त्यांच्या तर लय पोटात दुखतं. त्यामुळे तसल्यांकडे लक्ष द्यायचं नाही बघा. माझ्यावर वेळ आली म्हणून मी सांगते बघा बहिणींवर. तर बघा हे आता सकाळपारी ह्या टोपल्यावर उठून पोरांचं डबा केलं, इथं चपात्या हवा करून ठेवल्या त्या साहेबासनी. आता दूध गरम करून ठेवलं, आता दुधावर जास्ती परत दूध मला लागतं बघा चहाला. कंटाळा आला की आपलं चहा करून प्यायलं की नो टेन्शन. तर घेतलंय बघा इथं ही कांदा ही तळून घेतलाय बरं का बहिणीनं. कसं झालं जरा काल अडचणीत होती जरा मी, त्यामुळं ती केलं नाही. तर बघा हे आपला कांदा असा तळून मी घेते. आणि काल मी सांगायचं तुम्हाला एवढी अडचणीत होती सांगून उपयोग नाही, लय अडचणीत होती काल. दाजी पण गेलत काल बाहेर, घरी कोण नव्हतं, मी चिठ्ठी होती. कालचा दिवस तसं सोडून गेलं की येते तर मग संध्याकाळी त्यांना यायला वाजते त्या पाच सहा साडेपाच परत गुरं आहे ती. ही बघून शिना अजून गुरांचं बघायचं सगळं एकट्या जीवावर टाकून तर चालतंय का बहिणीनं सांगा? कोणी काय कोणी काय केलं म्हणजे सगळी कामं होते ती. या एकाच्या ह्याच्यावर राहायचं म्हणल्यावर होत नाही की तशी कामं होते ते का सांगा? आता आल्यानंतर ना जेवण करायचं, तोपर्यंत काय जेवाय भेटत नाही आपल्याला. औ होय साहेब,
बरोबर आहे. आता ही झाकून झुकून ठेवायची तयारी चालू आहे बघा. म्हणजे हिला बी खाऊन येईन आम्हाला बी आल्यावर खाया भेटून येईन. कसं ठेवायचं चालू आहे बघा ते. का हाय ते बी दही अजून पालतं करायचं आहे मध्ये सारखं कोणाच ठेव.
नाही बाया, कशाला पालतं करते. तर झाले की सगळी कामं, घरातला पण पसारा आवरला, मेन देवपूजा घेतली करून शिना सगळं काम राहिलं तर चालत, देवपूजा करावं लागते आधी.
तर कसं वाटतंय तुम्हाला, कसं नाही आज? औ
एकदम भारी वाटतंय.
काय तुम्हाला सकाळ दरम्यान नुसती गुरु बांधले, तीन चार गायांच्या धारा काढल्या, ते मी स्वयंपाक करतो, ती बाहेर नाही तर आम्हाला म्हैस मला धार देत नाही, धार काढ. परत अजून आली म्हशीची धार काढली. यांना काय कुठली कामं सांगायची सांगा.
जे बसून काम असतील ते आम्हाला सांगा हो, आणि जी नेटाची काम असतील ती तुम्ही करा.
अजून शेरड बाहेर ओरडते, ती बोकाड ओरडते, शेळी ओरडते, त्याला काय तर आणून टाकायचं. आता हे काम लागलं तुमच्याकडे. आता मी कमीत कमी दोन ते तीन तास येत नाही, तोपर्यंत शरदासनी काय तर खापटुप आणून टाका आणि मग जावा तुम्ही तिकडं, मी इकडं, पोरं तिकडं, शरद मरतेली उपाशी. हा तर झालंय सगळं, आता घेतलंय, काय राहिलं नाही. औ
राहिलं की ते मीठ भरायचं राहिलंय,
ती पिशवीत भरायचं सगळं डब्यात बसत नाही, मसाला पण डब्यात बसत नाही.
का माहीतच नाही.
मित्रांनो मोटर चालत नव्हती, पाणी पिय नव्हतं, त्यामुळे ह्यांनी खाली गेलं. तोपर्यंत मी ती मिरच्या वाळू घातलेल्या सकाळ धरणं ती सगळ्या बांधल्या, ठिक्या ठिक बांधून गचुटा ठेवलाय. ह्यांनी आलं की उरकून शिना परदेशी जायचं. कसं आहे माहिती आहे का, जेवढं जलद काम होतील तेवढं करत राहायचं.
काय करू दे सांगा, काम करून करून पिट्ट निसतं इथं लिस्ट करूनच ठेवायचे, सांगायचं आहे ही करा ती करा ती करा.
कशाची कामाची?
चार गुरं दारा काढले, आठ गुरं इकली, बारा गुरं आणली.
हा थांबा, बास करा. ह्यांना काय बा, मला येऊन शना लाडू करा जायचं म्हणून जेवढं लवकर होईल तेवढं जाऊन मला परदेशी यायचं आहे. आणि सात किलोचे लाडू बनवायचं आहे मला शेंगदाण्याचं, त्यामुळं जेवढं होईल तेवढं मला पटापटा काम उरकायचे येते. काम पाहिजेलच मित्रांनो माणसाला, बरं का बहिणीनं माझ्या. काम आहे तर जॉम आहे, जाऊन नाही या आली की पॅकिंग करायचं काम आहे यांच्याकडं, माझ्याकडं नाही.
अहो ही नुसतं करून देणार आहे काय, पण ती बाकीचं माझ्या मागे झमेला आहे.
सगळं ह्यांनी बघते तर
आ झमेला असू द्या बी काय, पण सगळी कामं करायची आहेत ती, एक काम नाही.
ॲड्रेस लिहायचा आहे. आता पोरं गेली, आता ॲड्रेस पण ह्यांनाच लिहावं लागणार आहे. ॲड्रेस काय लिहून नाही तर सकाळी तसंच गेला दाद्या, त्यामुळं ॲड्रेस ही ह्यांना लिहायचं इथं. आणि येताना घेऊन या. रात्री निमा बाजार आणलेला आहे, आता निमा बाजार आणा. तर आपण मित्रांनो घुंगरू शेंगदाण्यापासून बनवणार आहे लाडू,
हा शेंगदाण्याचं लाडू, आणि त्यात दोन पद्धत बनवणार आहे बरं का.
शेंगदाण्याचा लाडू, घुंगरू शेंग
आपण साधं शेंगा शेंगदाण्याचा लाडू जरा स्वस्त राहणार आहे इथं, आणि जर दुसरं शेंगदाण्याचं घेतलं तर त्यात खजूर, काजू, बदाम, मनुक ही येणार आहे, ती महाग राहणार आहे इथं. मग ती कसं आहे बनवल्यावर आम्ही तुम्हाला त्याचा रेट तर फिक्स करून सांगणारच आहे, नाही असं नाही. आणि ही उपयोगी खास श्रावण महिन्यात येते तर उपवासाला.
उपवासाला.
आणि जे जे आपली म्हणजे लहान मुलं असते ती ज्यांना इच्छा असेल त्यांनी ती खाया दिलं तरी बी चालतंय.
सकाळ सकाळ बहिणीनं कसं आहे, शेंगदाण्याचा लाडू पौष्टिक असतो. लेकराशींना सकाळ सकाळ जर एक दिलं तर एका भाकरीची ताकद असते, कारण की शेंगदाण्यातून गोळा.
अहो एका भाकरीच्या ताकदीचं द्या सोडून मेन हे जे आपले शेंगदाण्याचे लाडू आहे ते काय काम करते, तर दवाखान्यात गेलं तर डॉक्टर लोक आधी म्हणते तुमचं अशक्तपणा आला असेल किंवा रक्त कमी झालं असलं तर लगेच सांगते तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ का नाही एक एक असं तीन टाइम लाडू तुम्ही खावा म्हणून ती पहिल्यांदा सांगते.
मग असं आहे बघा त्याचं वैशिष्ट्य. आणि आपण बनवणार आहे कुठलं केमिकल नाही काय नाही, साध्या सिंपल पद्धतीत बनवणार आहे. आणि देशी गुळ आणणार आहे, अजूनही मी तुम्हाला सांगतो देशी गुळ आणणार आहे, कारण आपल्या जवळ आसपास एक सात ते आठ किलोमीटरवर गुळ चालू आहे, ते गुळ बनवायचे, तिथून आपण ताजा गुळ घेऊन येणार.
देशी पद्धत.
तर जाऊ द्या मित्रांनो, ज्यांना ऑर्डर करायची आहे त्यांनी पटापटा हा या नंबरवर व्हॉट्सअपवर तुम्ही ऑर्डर टाका.
नंबर तर सांगा की.
नंबर काय तुम्हाला सांगायचा हाच आहे पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस पन्नास शहाण्णव.
तर आज म ताजा ताजा मसाला काल पण केलता, कालचा काल खपला, आज अजून करायला लागली, आजचा आज खपणार आहे. तर रोज ताजा ताजा मसाला ज्यांना पाहिजे त्यांनी लवकर ऑर्डर टाका, उशीर करू नका, कारण की कसा उशीर केला तर तुमच्यापर्यंत उशिरा येत या. श्रावण महिना चालू व्हायच्या आधी जे काय आता मटण मासा जे काय खाते ती अंडी त्यांच्यासाठी खास घ्या मागवून शिना बनवती तुमच्यासाठी खास मुटका मसाला. कसा आहे काय नाही सगळेजण म्हणते ती कळत आहे मुटका मसाला म्हणजे काय ग, मुटका मसाला म्हणजे काय. तर मुटका मसाला म्हणजे आपला जे मसाला आहे त्याचं एक नाव आहे, त्याच्यात एक वैशिष्ट्य असं आहे, त्याची क्वालिटीच तशी आहे, त्याची क्वालिटी तशी आहे, त्यामुळे त्याचं नाव मुटका मसाला आहे.
ती सांगता येत नाही. मुटका म्हणजे हिनं बचक मारली तर त्याचा लाडू होतोय, हे आम्ही ती नाव त्याला दिलेलं आहे. पण त्या मसाल्यात काय वैशिष्ट्य आहे हे आम्ही सांगणार नाही, कारण ते सिक्रेट आहे हो.
खाल्ल्याशिवाय कळत नाही बहिणीनं. कसं आहे त्याच्यापासून आपल्याला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, आपल्या भाज्या मिळून आल्या पाहिजे त्या आपल्याला. म्हणजे ती काय म्हणते ती बरेच जण ती ह्यांनी म्हणते तर त्यात आपण गावंढळ पद्धतीत जर म्हणलं तर पित्त पोट फुगणं असलं काय होणे, अशा पद्धतीत आपण मसाला बनवतोया.
अहो त्या मसाल्याने तुम्हाला आम्ही पहिले बी सांगितलंय, आपला हाही साधा का नाही नैसर्गिक मसाला आहे, त्यात कुठलं केमिकल नाही किंवा काय नाही किंवा कलरची मिरची नाही, असलं काय नाही.
तसलं बिगडी तर अजिबात नाही,
त्यामुळे तुम्हाला पोट फुगणं, ऍसिडिटी होणं, पित्त होणं किंवा जुलाब होणं या असला आपल्या मसाल्यानं कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, कुठलाच आजार होत नाही.
काय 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 होत नाही. तर बोलता बोलता उशीर व्हायला लागलाय बरं का बहिणीनो, कारण की मला येऊन ना तुम्हाला मगाशी पण म्हणलं लाडू बनवायचा आहे, तर दाजी काय लाडू बनवायला मदत करत नाही, तर कारण की दाजीला लाडू
बिनधास्त खावा. आम्ही एक मदत करीन, हिनं जर लाडू बांधलं आणि जर माझ्या साईडला काय परात पाटी जर ठेवली ना तर ही बांधत तशी मी एक एक कमी करीन बरं का, वाढवीन वाढवीन.
आणि खाऊन खाऊन किती खायचं आहे तर बहिणीनं, हे चेष्टा करते आता, खाऊन खाऊन किती खाणार आहे ते सांगा बरं. लयत लय दोन नाही तर तीन खाणार आहे ती, असे काय सगळं किलो दोन किलो सहा किलो खाणार आहे ती. तर बहिणीनं आजच्या दिवसात ज्या कालच्या माझ्या ऑर्डरी पडल्या त्या शेंगदाण्याच्या लाडूला ती मी आज काय टाकणार नाही, उद्याच्याला टाकणार आहे. त्यामुळं जरा उशीर होतोय, समजून घ्या तुमच्या कैदतायला, कारण की कसं आहे माहिती आहे का, करणारी एकटी आहे आणि जित्राबा मागं असल्यामुळं लेकरांचा डब्बा म्हणा, जित्राबांच्या धारा वैरणी हे सगळं बघून ना ह्यात अजून मी वेळ घालतीय आणि करते तुमच्यापर्यंत पोच करते, कारण की तुम्ही हाय म्हणून ना माझ्या व्यवसायाला, माझ्या बारक्या मोठ्या व्यवसायाला तुमचा असा साथ असू द्या, अशीच माझी प्रगती तुमच्या आशीर्वादानं होऊ द्या, जळणाऱ्यांची पण प्रगती होऊ द्या, वाईट बोलणाऱ्यांची पण प्रगती होऊ द्या, असू द्या. परमेश्वर.